Jarange पाटलांचं सरकारला उद्यापर्यंतचं अल्टिमेटम, सगळे सोयऱ्यांबाबतचा अध्यादेश द्या, अन्यथा उद्या आझाद मैदानाकडे कूच करण्याचा इशारा. 100% आरक्षण मिळेपर्यंत 100% शिक्षण मोफत द्या, आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करू नका, जरांगे पाटलांची सरकारकडे मागणी. शिंदे समिती रद्द करू नका, समितीचा कार्यकाळ वर्षभरानं वाढवा, जरांगे पाटलांची सरकारकडे मागणी. मनोज जरांगेंच्या मागण्यांवर राज्य सरकार सकारात्मक, सूत्रांची साम टीव्हीला माहिती. तर ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न असल्याची माहिती. मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण दिल्यास आम्ही रस्त्यावर उतरू, छगन भुजबळांचा इशारा. आणि देशभरात 75व्या प्रजासत्ताक दिनाचा उत्साह, राष्ट्रपतींच्या हस्ते कर्तव्य पथावर ध्वजवंदन, यंदा शंखनादानं परेडची सुरुवात.
Ambassa from the Indian Air Force. The ritual.